शेतकरी मित्रांनो नमस्कार. ऍडव्हान्स फार्मिंग नॉलेज या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत शेतकरी मित्रांनो, कापूस या पिकामध्ये शेंडा खुडल्याने फायदा होतो की नुकसान होतं आपलं, त्या संदर्भात आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. जसं आपण बघू शकतो शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी चांगला उंच वाढणारी व्हरायटी या ठिकाणी लावली गेलेली आहे आणि ती कशा पद्धतीनं तिचा या ठिकाणी आता शेंडे सुद्धा खुडलेले शेतकरी मित्रांनो. जसं तुम्ही बघू शकतात, हे शेंडे खुडलेले बघा इथे या ठिकाणी दिसतंय, हे शेंडे खुडलेले या ठिकाणी या कापसाचे. तर आपल्याला शेंडे खुडलेला कापूस मी तुम्हाला दाखवत आहे, याच्यामध्ये तुम्हाला फायदा होऊ शकतो की काय तुमचा याच्यामध्ये तोटा होऊ शकतो, तर या संदर्भात आपल्याला या ठिकाणी माहिती देणार आहे. या शेंडा खोडल्यामुळे काय झालं, या सगळ्या ब्रांचिंग वाढलेल्या आहे शेतकरी मित्रांनो. या ब्रांचिंग वाढल्यामुळे काय होतं, खालपासून जो दडपा तयार होतो शेतकरी मित्रांनो, तो वरपर्यंत तो दडपा तयार होऊन जातो, म्हणजे कापूस दाटून जातो. असा जर कापूस दाटला शेतकरी मित्रांनो, तो फुलगळ पातेगळ होण्याची जास्त शक्यता असते आणि असं जर झालं तर आपल्याला परिणामी उत्पादन कमी होऊ शकतं. शेतकरी मित्रांनो, जसं तुम्ही बघू शकता या ठिकाणी जर उंच वाढणारा कापूस असेल तर खालून फळफांद्या लागण्याच्या ऐवजी त्याला कमीत कमी अर्धा पाऊण फुटाच्या वरतून त्याला फळफांद्या चालू होतात. अशा अर्धा फूट वरती सोडून फळफांद्या सुरू होतात आणि त्या फळफांद्या काय असतात शेतकरी मित्रांनो, त्या खालून मोठमोठ्याला लांबतात आणि एकमेकामध्ये असे जाऊन फसतात. त्यावेळेस कापूस जो होता दाटण्याची शक्यता जास्त असते. आणि जर आपण हा खाली दाटलेला कापूस जर वरती शेंडा खोडलेला नसेल तर असा निमुळता होत जातो. त्यावेळेस जे आहे तर तुमचे फुलगळ पातेगळ कमीत कमी वरती होत नाहीये आणि खालून जे आहे हवा खेळती राहते आणि कमीत कमी वरतून तरी हवा बायपास होण्यासाठी त्याला जागा असते. परंतु जर आपण वरचा शेंडा खुडला तर कापूस काय होतो शेतकरी मित्रांनो, ह्या ज्या फळफांद्या वरच्या ह्या सुद्धा लांबतात आणि ह्या लांबतात, खालच्या पण लांबलेल्या असतात आणि खालपासून वरपर्यंत कापूस जो होता असा पूर्णच्या पूर्ण असं होऊन जातो आणि त्याच्यामध्ये काय होतं मग हवा खेळती राहण्यास जागा नाही राहत आणि फळफांद्या एकमेकामध्ये जाऊन गुंततात आणि त्यावेळी जे आहे तर दडपा जास्त होतो आणि फळफांद्या गुंतल्यानंतर त्या ठिकाणी फुलं पात्यांची संख्या जास्त गळण्यास सुरुवात होते. अशा जर आपण कापसाची लागवड केलेली असेल, कमी अंतरावर असेल आणि जास्त उंच वाढणारी व्हरायटी असेल तर त्यावेळेस 100% फुलगळ जास्त होते आणि बोंडाची संख्या त्या ठिकाणी परिणामी कमी असते. असं जर आपल्याला नुकसान टाळायचं असेल तर त्या ठिकाणी आपण दोन गोष्टीचा विचार केला पाहिजे. जर आपली जमीन जास्त भारी असेल, जास्त उंच वाढणारी जर व्हरायटी असेल तर त्या ठिकाणी शेतकरी मित्रांनो आपल्याला 6 बाय 1.5 या फुटावर लागवड केली पाहिजे किंवा 6 बाय 2 या अंतरावर आपण तिची लागवड केली पाहिजे. कमीत कमी 5 फुटाच्या वरती लागवड केली पाहिजे. या ठिकाणी सुद्धा शेतकरी मित्रांनो 5 बाय 1.5 या फूट अंतरावर लागवड केलेली आहे. जसं आपण बघू शकतो शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी एवढं अंतर दिल्यानंतर सुद्धा व्हरायटी दाटलेली आहे, कारण की ही उंच वाढणारी जात होती. त्याच्यामुळे या ठिकाणी जे योग्य अंतर होतं कपाशीचं भारी जमिनीमध्ये 6 बाय 2 हे अंतर योग्य होतं आणि तेही एका बियाचं लागवड केली गेली पाहिजे होती. अशा पद्धतीने जर लागवड केली गेली असती तर जास्त दाटली नसती कपाशी आणि आणखी जास्त बोंड आपल्याला मिळाले असते. जसं आपण बघू शकतो त्या ठिकाणी बोंड तर आले, उत्पन्न चांगले, याच्या जास्तपेक्षाही जास्त उत्पादन आलं असतं आपल्याला. परंतु जर आपण शेंडे न खुडता त्याऐवजी जर आपण त्या ठिकाणी वाढ नियंत्रित करणारं जर PGR वापरलं असतं तर आपल्याला जास्त फायदा झाला असता. जसं मी नेहमी सांगत असतो शेतकरी मित्रांनो, वाढ नियंत्रित करून जास्त फुलपाते जर धारणा करायची असेल तर गायत्री परफेक्ट प्लस वापरण्यास आपल्याला मी नेहमी सल्ला देत असतो कापूस या पिकामध्ये. त्याच पद्धतीने या ठिकाणी तुम्ही कुठलाही PGR जर वापरलं असतं ज्याच्यामध्ये वाढ नियंत्रण होऊ शकते तर त्या ठिकाणी तुम्हाला जास्त फायदा झाला असता शेंडे खुडण्यापेक्षा.
तर अशा पद्धतीने जर आपण नियंत्रण केलं शेतकरी मित्रांनो, तर आपल्याला त्या ठिकाणी जास्त फायदा होऊ शकतो. असं जसं मी तुम्हाला आता सांगितल्याप्रमाणे शेतकरी मित्रांनो, जास्त भारी जमीन असेल आणि उंच वाढणारी वाण असेल तर त्या ठिकाणी योग्य अंतर देणं फार गरजेचं आहे. तरच आपल्याला त्या ठिकाणी जे फुलगळ पातेगळची समस्या आहे ती आपल्याला नंतर येत नाही. हा एक आपल्याला त्या ठिकाणी नियोजन करायचं आहे. आणि जर असं होत असेल किंवा व्हरायटी आपण तर लागवड तर केलीच, परंतु जर कापूस जास्तच वाढत असेल तर त्या ठिकाणी आपल्याला PGR म्हणजे वाढ नियंत्रण करण्यासाठी वापरणं फार गरजेचं आहे. जर दिलेली माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.